आदिवासी विद्यार्थ्यांच्या यातना थांबेना. बालकांचा मालवाहू ट्रकमध्ये 200 किलोमीटरचा वेदनादायी प्रवास. अक्कलकुवा तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना चाळीसगाव तालुक्यातील देवडी येथील अनुदानित आश्रमशाळेत प्रवेशित विद्यार्थ्यांना मेंढ्या बकऱ्यांसारखे आयशर ट्रकमध्ये कोंबून नेतानाचा धक्कादायक प्रकार समोर. 6-8 वर्षीय वयोगटातील 70पेक्षा अधिक मुलामुलींसोबत कोणतीही महिला कर्मचारी नसल्याने लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. सामाजिक संस्थेच्या मदतीने हा धक्कादायक प्रकार उघडकीस. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना चाळीसगाव तालुक्यातील देवडी येथील अनुदानित आश्रमशाळेत प्रवेशित विद्यार्थ्यांना आयशर ट्रकमध्ये जनावरांसारखे कोंबून वाहतूक करतानाचा धक्कादायक प्रकार आज समोर आला आहे. 6-8 वयोगटातील 70पेक्षा अधिक विद्यार्थी माल वाहतूक करणाऱ्या ट्रकमध्ये कोंबून बसवण्यात आले होते. यात मुलींची संख्या अधिक असून कोणतीही महिला कर्मचारी यावेळी उपस्थित नव्हती. यामुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अक्कलकुवा ते देवडी 200 किलोमीटर अंतर असून संस्थेने कुठल्याही बसचा की आधी मुलांना ने आण करता थेट मालवाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकमध्ये मेंढ्या बकऱ्यासारखे कोंबून वाहतूक केल्याचा प्रकार काही सामाजिक कार्यकर्त्यांना समजल्यावर त्यांनी सदर आयशर ट्रक थांबवून मुलांची विचारपूस केली. दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान विद्यार्थी पूर्णपणे उपाशी होते. त्यांना चहा, नाश्ता, जेवण न दिल्याने मुले भुकेने कासावीस झाली होती. मुलांची सुरक्षितता आणि त्यांची काळजी न घेता बेजबाबदारपणे माल वाहतूक करणाऱ्या वाहनातून मुलांना नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या संस्था चालकांवर व संबंधित शिक्षकांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांकडून होत आहे. India Times 24x7 न्यूजसाठी इम्रान पठाण यांचा स्पेशल रिपोर्ट.